नमस्कार, मी शीतल शंकरराव बोरकर. मी धरासत्व फार्मर प्रोड्युसर कंपनी गिरोली तसेच PDS प्रचोदन डेव्हलप सर्व्हिसमधून मी इथे कृषी विज्ञान केंद्र सगरोळी येथे आलेली आहे. इथे कृषी मित्रा म्हणून ट्रेनिंग होतं. हे ट्रेनिंगचा कालावधी दिनांक 21 ते 23पर्यंत असा होता. तर एकत्रित प्रशिक्षण हे खूप छान राहिलं. प्रशिक्षणाचा पहिल्या सत्रामध्ये आम्हाला एकात्मिक कीड व्यवस्थापन, कपाशीवर येणारे जे क्रॉप आहे आमच्या भागामध्ये त्या पिकावर येणारे रोग आहे आणि त्याचं मॅनेजमेंट कसं करायचं, त्या किडीवर रोग व्यवस्थापन कसं करायचं हे शिकलो. दुसऱ्या याच्यामध्ये म्हणजे कृषीबद्दल लागणारे अवजारेचं शेतकऱ्यांना कशा प्रकारे आपण उपलब्ध करून देता येईल ते शिकलो. आणि सगळं म्हणजे येथील सांगायचं म्हणजे येथील कॅम्पसमधील वातावरण अतिशय नैसर्गिक रम्य वाटलं. इथले जे शिकवणारे ट्रेनर आहे ते सुद्धा त्यांचंसुद्धा आम्हाला म्हणजे सुरुवातीला प्रश्न पडला की आम्ही बाहेरून आलो, नांदेड आमच्यासाठी पहिल्यांदाच होतं, पण तरी आम्ही यांच्यासोबत छान मिळलो. जरी पहिल्यांदा आम्हाला इथले म्हणजे जेवण वगैरे असं हे वाटत होतं, पण आम्हाला ते सवय झाली 2 दिवसात आणि आज आम्हाला तो नाश्ता वगैरे म्हणजे चांगला करावा असा वाटला आणि सगळ्या गोष्टी आम्हाला व्यवस्थित राहिल्या. आज अभ्यास दौऱ्यामध्ये आम्ही जे पाहिलं, जे दशपर्णी अर्क आहे, निमोनिया अर्क आहे, जे गांडूळ खत आहे, तर याचा आम्ही फक्त म्हणजे ना ते पाहिलं, प्रॅक्टिकलमध्ये करू तेव्हा आम्हाला त्याची चांगल्या प्रकारे माहिती मिळेल असं मला वाटते. आणि समोर जेव्हा येऊ नेक्स्ट टाईम तेव्हा आम्ही ते प्रॅक्टिकल स्वरूपात करू. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.